Beed Loksabha मतदारसंघ यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बजरंग बाप्पा सोनावणे मराठवाड्यातले जायंट किलर ठरलेत. त्यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव केलाय. पवारांच्या या पठ्ठ्यानं आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या 5 आमदारांची हवा टाईट केली आहे. कारण गड्यानं महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघातून सुद्धा लीड मिळवली आहे. त्यामुळे निकाल बीड लोकसभेचा लागला असला तरी महायुतीच्या 5 आमदारांची येत्या विधानसभेला आमदारकी धोक्यात येणार का असा सवाल उपस्थित होतोय. आता हेच बीड लोकसभेच्या निकालावरून विधानसभेचं गणित आणि समीकरण कसं बदलणार आहे ते जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बीडची ओळख ही भाजपात आणि महायुतीत कायम मुंडेंचा बालेकिल्ला अशी राहिली आहे. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत याच बीड जिल्ह्यातल्या मतदारानं गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पंकजा मुंडेंच्या ओटीत पराभव टाकलाय. त्यामुळे मुंडेंना आपला बीडचा गड राखता आला नाही अशी चर्चा आहे. तरी बीड लोकसभेचा निकाल हा कसा रंजक होता आणि बजरंग सोनावणेंनी पंकजाताईंना कशी टफ फाईट दिली ते आपण फेरीनिहाय पाहिलं तर आपल्याला कळेल की मराठवाड्यात बीडची लढत यंदा एवढी चर्चेत का होती. खरं तर बीड लोकसभेचा निकाल हा मतमोजणीच्या 33 फेऱ्यांनंतर लागलाय. त्यात सुरुवातीलाच बजरंग बाप्पांनी आघाडी घेतली होती. म्हणजे पहिल्या 7 फेऱ्यांमध्ये बजरंग बाप्पा आघाडीवर होते. त्यानंतर 8 ते 11व्या फेरीपर्यंत पंकजाताईंना आघाडी मिळाली. 12व्या आणि 13व्या फेरीत पुन्हा बजरंग बाप्पा आघाडीवर आले. त्यानंतर 15 पासून ते 27व्या फेरीपर्यंत पंकजाताईंनी मिळवलेली आघाडी ही कायम होती. तरी 28व्या फेरीला सगळा खेळ फिरला आणि इथून 28व्या फेरीपासून ते 33व्या फेरीपर्यंत बजरंग सोनावणेंनी आघाडी मिळवली आणि त्याचं रूपांतर विजयात झालेलं दिसलं. आणि अवघ्या 6,500 मताधिक्यानं बजरंग बाप्पा सोनावणेंनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. आता भाजपतल्या या पंकजा मुंडेंसारख्या दिग्गज महिला नेत्याचा पराभव झाल्यानं बीड जिल्ह्यातल्या महायुतीच्या 5ही आमदारांचं टेन्शन वाढलेलं दिसतंय. म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर 2014 साली 6 पैकी 5 आमदार हे भाजपचे निवडून आले होते. मात्र 2019 मध्ये चित्र बदललं आणि 6 पैकी केवळ 2 मतदारसंघांवर भाजपचं वर्चस्व पाहायला मिळालं. तर तेव्हा एकत्र असलेल्या राष्ट्रवादीच्या 4 आमदारांनी इथे बाजी मारली होती. पण राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर संदीप क्षीरसागर वगळता इतर 3ही आमदार हे अजितदादांसोबत गेले, जे आता महायुतीचा भाग आहेत. त्यामुळे यंदा Beed Loksabha मतदारसंघात झालेल्या निकालात मुंडेंचा पराभव हा झाला तरी महायुतीच्या या आमदारांचं टेन्शन कसं वाढलंय ते पाहूयात आपण. तर धनंजय मुंडेंच्या परळीनं पंकजा मुंडेंना 74,000 मतांनी आघाडी मिळवून दिली, पण ती गेल्या वेळच्या तुलनेत कमालीनं घटलेली दिसली. अजित पवार गटाच्या प्रकाश सोळंकेंच्या माजलगावमध्ये अवघी 935 मतांची आघाडी पंकजाताईंना मिळाली. तर भाजपच्या लक्ष्मण पवारांच्या गेवराईत तब्बल 39,000 मतांची पिछाडी आहे. भाजपच्या नमिता मुंदडा यांच्या केजमध्ये 13,000 मतांनी पंकजा मुंडे या पिछाडीवर आहेत. अजित पवार गटाच्या बाळासाहेब आजबेंच्या आष्टीत 32,000 मतांची आघाडी मिळाली असली तरी ती 2019च्या तुलनेत कमी होती. त्यामुळे या सर्व मतदारसंघांमधल्या महायुतीच्या 5ही आमदारांचं टेन्शन वाढलंय. तर दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बजरंग सोनावणेंना बीड विधानसभा मतदारसंघातून तब्बल 61,000 मतांची आघाडी मिळवून दिली. त्यामुळे महाविकास आघाडीतलं त्यांचं वजनही वाढलेलं दिसतंय. मात्र महायुतीच्या इतर 5ही आमदारांना येत्या विधानसभेसाठी आतापासूनच खबरदारी घ्यावी लागणार आहे, अन्यथा लोकसभेचा फटका विधानसभेतही बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे Beed Loksabha मतदारसंघातील महायुतीच्या 5ही आमदारांना आतापासून काम करावं लागणार आहे. आणि आपल्याला या बीडमधल्या निकालाविषयी आणि विधानसभेच्या या समीकरणाविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. राजकीय घडामोडीविषयी बातम्या वाचण्यासाठी isakal.com ला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.